हाय मैत्रिणींनो, ही आहे मलायका अरोरा. तीच मलायका अरोरा, मुन्नी बदनामवाली. ती सतत चर्चेत असते ती तिच्या लुकसाठी, तिच्या फिगरसाठी आणि इतर बऱ्याच गोष्टींसाठी. हिला आपण सतत सोशल मीडियावर बघतो, त्यामध्ये ती एकतर जिममधनं येत तरी असते किंवा जिममध्ये जात तरी असते. त्याशिवाय तिचा डाएट आणि ब्लॅक वॉटर ती पिते वगैरे असं सगळं बरंच चर्चेत असतं. तर तुम्ही तिचा जर हा बिफोर आणि आफ्टर फोटो पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की इतकं स्ट्रिक्टली सगळं डाएट फॉलो करून, रोजच्या रोज जिमला जाऊन, जिम इन्स्ट्रक्टर लावून, अगदी काटेकोरपणे सगळं पाळून, अगदी एक्सपेन्सिव्ह ब्युटी प्रॉडक्ट्स वापरून सुद्धा तिच्यामध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. वय हे कुणालाही लपत नाही, ते कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी. मग चेहऱ्यावर तुम्ही फिल्टर लावा, तुम्ही स्वतःला कितीही जीवाचा आटापिटा करून गोष्टी मेंटेन करा, तरीही जे बदल व्हायचे ते होतातच आणि ते प्रत्येकामध्ये होतात. इथे तुम्ही पाहिलं असेल की तिचं फॅट रिडिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. तिचा बिफोर जो फोटो आहे त्यामध्ये ती भरपूर शेपमध्ये दिसते, पण आफ्टर फोटोमध्ये तिचं फॅट रिडिस्ट्रीब्युशन होऊन तिच्या लोअर बॉडीवरती फॅट जमा झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, मी अशा कित्येक क्लायंट्स बघते की ज्यांना थोडं जरी इंचेस वाढले किंवा थोडं जरी झालं तरी नाही, मला फिगरमध्ये यायचं आहे, मला मेंटेनन्स करायचं आहे, यासाठी त्यांचा आटापिटा करायची तयारी असते. जे बरोबर पण आहे, केलंही पाहिजे. पण 40शी नंतर मात्र आपलं शरीर हे खूप वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतं. तर त्यामुळे सगळ्यात आधी आपल्या शरीराचा रिस्पेक्ट करा. आपल्या ब्लडवर्कमध्ये आपले सगळे पॅरामीटर्स नॉर्मल येत आहेत की नाही हे बघा. हेल्दी डाएट खा, चांगली झोप घ्या, वेट लॉस करा, पण आपल्याला कुठली डिफिशियन्सी निर्माण होत नाहीये ना, आपल्या शरीरामध्ये हार्मोनचा इम्बॅलन्स होत नाहीये ना, किंवा सडनली आपलं वय जास्त तर दिसत नाहीये ना, केस तर गळत नाहीये ना, याकडे सुद्धा लक्ष द्या. बरेच जण शॉर्ट माहितीवरती कुठे इंटरमिटंट फास्टिंगच करतात, कुठे हाय प्रोटीन ब्रेकफास्टच खातात किंवा कार्ब्सच पूर्णपणे एलिमिनेट करतात. तर लक्षात ठेवा, डायटिशियन हे उगीच डायटिशियन झालेले नसतात, त्यांनी त्यावरचा अभ्यास केलेला असतो. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते. वन साईज फिट्स ऑल असा जो ॲटिट्यूड आहे किंवा ही जी विचारसरणी आहे ही एक सरसकट सगळ्यांना चालत नाही. प्रत्येकामध्ये होणारे बदल, त्यांची उंची, त्यांचा BMI, त्यांच्या इतर गोष्टी ह्या खूप वेगवेगळ्या असतात. त्यामुळे 40शी नंतर तरी मनाने काहीही करायला जाऊन स्वतःच्या शरीराचं नुकसान करून घेऊ नका. योग्य मार्गदर्शन घ्या आणि त्यानंतरच वेट लॉस करा. आणि हो, जर तुम्हीही माझ्या म्हणण्याशी सहमत असाल तर मला एक थम्सअप द्यायला विसरू नका. तुमचा सपोर्ट हा मला आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतो. Thank you.